नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांची औरंगाबाद जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती जाहीर होताच सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे शेख सलीम त्यांचे जनसंपर्क कार्यालय सेना भवन येथे शिवसेना कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. एकमेकांना लाडू पेढा भरवून कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा करत एकमेकांना शुभेच्छा दिला. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशे, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मंत्री अब्दुल सत्तार यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम, उपसरपंच डॉक्टर ग्रामपंचायत सदस्य श्यामराव होळकर, शेख रजीक, उपसरपंच गणेश सपकाळ, राव काका, गुड्डूभाई, शेख कसीम, रियाज कुरेशी, कलीम कुरेशी, संदीप रावत, शेख साजिद, सलीम चाऊस यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? कोण आला रे, कोण आला? नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अरे कोण म्हणतं येत नाही? अरे कोण म्हणतं येत नाही? अरे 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 अरे, ठासून आला. छत्रपती शिवाजी महाराज.